नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत. तर पहा फ्रेंड्स, मोगऱ्याच्या झाडाला छान अशी फुलं आलेली आहेत.
तर पहा फ्रेंड्स, तुम्हाला माहिती असेल की पावसाळ्यामध्ये आपल्या झाडाची वाढ आणि आपल्या झाडांची जी हिरवळ आहे ती व्हायला चालू होते. तसेच प्रकारे मोगऱ्याची फुलं कशा प्रकारे वापरायची. मोगरा वनस्पती हे एकच लोकप्रिय शोभेची वनस्पती आहे आणि बहुधा वेळा बागेमध्ये व घरामध्ये सुगंध सौंदर्यासाठी उगवले जाणारे हे मोगऱ्याचे फूल. मोगऱ्याच्या फुलाचा उपयोग, मोगरा हे एकच प्रकारचे चमेलीचे फूल आहे जे भारतामध्ये धार्मिक आणि संस्कृती समारंभासाठी आणि अत्तर, गजरा, हार बनवण्यासाठी मोगऱ्याची फुलं वापरली जातात. अशाच प्रकारे मला ताईने कमेंट केली होती की हे जे मोगऱ्याचं रोप आहे तू कशा प्रकारे लावलेलं आहे. सगळ्यात पहिलं मी काळी माती घेतलेली होती. पहा, छान अशी काळी माती सुटसुटीत केली. मेन म्हणलं झाडांना काय लागतं तर खत लागतो. तर खत मी कोणता वापरला होता, 19-19 खत आहे तो मी झाडाला या वापरलेला होता. आणि हो फ्रेंड्स, झाडांना यायला पाहिजे, जेणेकरून जेवढं पावसाचं पाणी आपल्या झाडांना भेटेल तेवढं झाडाची वाढ आणि हिरवळ येत राहते. तुम्ही बघू शकता कुंडी माती ओली चिंबा आहे. तर इथे बघू शकता 2-3 दिवस झालेला आहे, छान पाऊस चालू आहे. पावसामध्ये आम्ही मस्त कुंड्या ठेवलेल्या आहेत आणि कुंड्या जे आहेत गार अशी झालेली आहेत. तुम्ही बघू शकता मस्त हिरवीगार पानं फुटलेली आहेत आणि कळ्या देखील आलेल्या आहेत. तुमच्या इथे सुद्धा मोगऱ्याची रोपं आहेत का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हो, 19-19 खत टाकल्यामुळे आपल्या या झाडांची वाढ मस्त होते आणि लवकरात लवकर झाडांना फुलं देखील येतात. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा.